Somnath suryvanshi याची पोलिसांनी हत्याच केली, त्याच्या हत्येला पोलीस परभणी पोलीस जबाबदार आहेत, त्याचबरोबर परभणीचं जेल प्रशासन सुद्धा जबाबदार आहे. या संदर्भामध्ये एकशे चौऱ्याहत्तर एडी प्रमाणे चौकशी न करता एफ आय आर दाखल करून त्याचा तपास सी I D कडे दिला पाहिजे, ही भारतीय दलित काँग्रेसची मागणी आहे. संविधान सन्मानासाठी परभणीमध्ये आंबेडकरी समुदायाने आंदोलन केलं आणि या आंदोलनामध्ये दगडफेकीसारखे प्रकार काही जणांनी केले, परंतु दगडफेकीमध्ये किंवा कोणत्याही बेकायदेशीर कृत्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा सहभाग नव्हता. पोलिसांनी बेकायदेशीर कोम्बिंग ऑपरेशन आमच्या वस्त्यामध्ये राबवलं, आंबेडकर वसाहतीमध्ये राबवलं, दलितांच्या वस वस्तीमध्ये राबवलं आणि या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये भरल्या ताटावर जेवत असताना सोमनाथ सूर्यवंशीला पोलीस जबरदस्तीने आपल्याबरोबर घेऊन गेले. त्यांनी निरपराध असताना सुद्धा कोणतीही चौकशी न करता त्यांनी दंगलीच्या गुन्ह्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशीला परभणी पोलिसांनी अटक केली. दोन दिवसाच्या पोलीस कस्टडी झाली, काल त्याचा एम सी आर झाला आणि न्यायालयीन कोठडीमध्ये परभणी जेलमध्ये त्याला ठेवण्यात आलं. आणि आज सकाळी बातमी आली की सोमनाथ सूर्यवंशी हा मृत पावला. दोन दिवसाच्या पोलीस कस्टडीमध्ये पोलीस सोमनाथ सूर्यवंशी बरोबर कसे वागले, त्यांनी त्याचा शारीरिक मानसिक छळ केला का, त्याला भयभीत केलं का आणि त्याला जेलमध्ये नेत असताना नेमकी त्याच्या कोणती मेडिकल चेकअप करण्यात आली, त्याच्या मेडिकलचे कागद आता परभणी पोलिसांनी आणि परभणीच्या जिल्हा रुग्णालयाने आता ओपन करणं गरजेचं आहे. दोन दिवस पोलीस कस्टडी झाल्यानंतर कोणत्या प्रकारे मेडिकल चेकअप हे सोमनाथ सूर्यवंशीचं करण्यात आलं याचे मेडिकल चेकअप आता सरकारने ओपन केले पाहिजे, सर्वांच्या समोर खुले ठेवले पाहिजे. आणि शहाजी उमप हे तिथले पोलीस अधिकारी सांगतात की छातीत कळ आल्यामुळं आणि अटॅकमुळं सोमनाथ सूर्यवंशी मृत पावला. अजून पोलीस पोस्टमार्टम झालं नाही, अजून डॉक्टरांनी फक्त मृत म्हणून घोषित केलं, पण डॉक्टरांनी सोमनाथ सूर्यवंशीचं पोस्टमार्टम करण्याच्या अधिकार आधी शहाजी उमप हे पोलीस अधिकारी, जबाबदार पोलीस अधिकारी, पोल डॉक्टरांचा पोस्टमार्टमचा रिपोर्ट येण्याच्या आधी तो अटॅकने मेला, छातीत कळ येऊन मेला, अशा प्रकारचं वक्तव्य कसं करू शकतात?
मग सोमनाथ सूर्यवंशीचं हत्येचं प्रकरण दाबण्यामध्ये त्यांचा हात आहे का, हे आता आंबेडकर समुदायाला संशय यायला लागले. शहाजी उमप म्हणाले की तो वडार समाजाचा आहे, पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा वारसा घेणारी आंबेडकरी चळवळ, आंबेडकरी समुदाय हा निळ्या झेंड्याखाली गाव कुसाबाहेर पालामध्ये राहणाऱ्या आणि गाव कुसाबाहेरमध्ये आगिनधारीमध्ये राहणाऱ्या इथल्या दलित, आदिवासी, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या प्रत्येक माणसाला गावामध्ये आणलं, त्यांना शिक्षण दिलं, त्यांना नोकऱ्या दिल्या आणि त्यांच्या जीवनाचं सोनं करण्याचा प्रयत्न हे निळ्या झेंड्याखाली केलं. शहाजी उमपांनी हे सांगावं की तो वडार समाजाचा आहे हे सांगून त्यांनी कोणता हेतू टाळण्याचा प्रयत्न केला. आंबेडकर समुदायामध्ये महार समाज आहे, मांग समाज आहे, वडार समाज आहे, पारधी समाज आहे. या ठिकाणचा जो भटक्या मुक्त आणि दलित खालच्या जातीचा समाज आहे, या सर्व समाजांचं चांगलं जीवन, सुखकारक जीवन करण्यासाठी तर निळा झेंडा घेऊन आंबेडकरी चळवळ या ठिकाणी कार्यरत असताना या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी वडार समाजाचा आहे म्हणून त्याच्या मागं आंबेडकर चळवळीचे आंबेडकर समाज आहे, आंबेडकर समाज उभा राहणार नाही अशा प्रकारचं पोलिसांनी समजता कामा नये, शहाजी उमपांनी समजता कामा नये. कारण सोमनाथ सूर्यवंशी हा पुण्यामध्ये कामाला होता, भोसरीमध्ये कामाला होता आणि तो गावाकडे गेला. आमच्या प्रत्येक आंदोलनामध्ये किंवा आमच्या झेंड्याखाली परभणीच्याच नव्हे तर महाराष्ट्रातल्या असंख्य वस्त्या बसल्या, त्या ठिकाणच्या लोकांना आम्ही संरक्षण दिलं, त्या लोकांना आम्ही विकासाच्या संध्या दिल्या आणि सुखकारक आणि चांगलं शिक्षण आणि चांगलं आरोग्य देण्याचा प्रयत्न केला. सोमनाथ सूर्यवंशी हा आंबेडकरी समाजाचा, आंबेडकरी कुटुंबाचा एक भाग आहे. आज आम्ही आमचा मुलगा गमावलेला आहे आणि या गमावलेल्या मुलाच्या पार्थिव देहावर जर आपल्याला संवेदना ठेवता येत नसतील तर निदान पोलीस अधिकारी म्हणून चुकीचं वक्तव्य करू नये. यामध्ये एकशे चौऱ्याहत्तर नाही, एकशे चौऱ्याहत्तर एडी प्रमाणे चौकशी नाही, तर महाराष्ट्र शासनाने सर्वात प्रथम हत्येचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि हत्येचा गुन्हा दाखल झाल्यानंतर हा तपास सी I D कडे केला पाहिजे. महाराष्ट्र शासन आज मंत्रिमंडळाची शपथ घेतं, पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, महाराष्ट्राच्या दोन उपमुख्यमंत्र्यांनी आणि महाराष्ट्र शासनाने अधिकृतरित्या सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूबाबत अद्यापर्यंत संध्याकाळी पाच वाजेपर्यंत कोणतंही वक्तव्य केलं नाही. मी महाराष्ट्र सरकारला विचारू शकतो इच्छितो, देवेंद्र फडणवीसांना विचारू इच्छितो, एकनाथ शिंदेंना विचारू इच्छितो, अजित दादांना विचारू इच्छितो की सोमनाथ सूर्यवंशी की ज्या पोरानं संविधानाच्या सन्मानासाठी आणि रस्त्यावर आला, आंदोलनामध्ये सहभागी झाला आणि संविधानाच्या सन्मानासाठी झालेल्या आंदोलनामध्ये आमचा सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली, त्याला शहादत प्राप्त झाली, तो आमच्यासाठी शहीद आहे. आणि याच्या पार्थिव देहावर, याच्या हत्येबाबत बोलायला दोन मिनिटं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला किंवा दोन दोन उपमुख्यमंत्र्यांना नाही, ही महाराष्ट्रासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. कुठं नेऊन ठेवलाय हा महाराष्ट्र? का इथल्या दलित आणि भटक्या विमुक्तांच्या मड्यावरच महाराष्ट्रामध्ये तुम्ही राज्य करणार आहात काय? का इथल्या शहीद झालेल्या संविधानासाठी शहीद झालेल्या आणि बळी पडलेल्या सोमनाथ सूर्यवंशीला आपण न्याय देणार आहेत का नाही? आमची महाराष्ट्र शासनाला माहिती मागणी आहे की सोमनाथ सूर्यवंशीच्या घरच्यांना किमान महाराष्ट्र शासनाने एक कोटी रुपये दिले पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीच्या घरच्यांना शासकीय नोकरीमध्ये सामावून घेतलं पाहिजे आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या आई वडिलांना आणि त्यांच्या कुटुंबियांना पालन पोषणाची जबाबदारी सरकारने घेतली पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीच्या घरच्यांच्या सर्व मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी, अंतिम शिक्षणाची जबाबदारी ही महाराष्ट्र सरकारने घ्यावी. ही आंबेडकर समुदायाच्या वतीनं, आंबेडकर समाजाच्या वतीनं ही आमची मागणी राहील. आंदोलन तर होतील, संविधानासाठी सर्वात प्रथम कोणत्या वरच्या जातीच्या लोकांनी नाही तर निळ्या झेंड्याखाली असलेल्या दलितांनी बलिदान दिलं आणि याचा आम्हाला अभिमान वाटतो. सोमनाथ सूर्यवंशीचा तुम्ही जरी हत्या केली असली तरी त्याच्या चितेतून असंख्य सोमनाथ सूर्यवंशी निघतील. कायद्याचं शिक्षण घेत असताना सोमनाथ सूर्यवंशीला भरत्या ताटावरनं कोम्बिंग ऑपरेशन मध्ये तुम्ही नेलं. मला सांगा आता की कोम्बिंग ऑपरेशन कायदेशीर आहे काय? आणि या संदर्भामध्ये समाज तर निर्णय घेणारच आहे, भारतीय दलित कोबराही निर्णय घेणार आहे. परंतु येत्या दोन दिवसामध्ये आम्ही हायकोर्टामध्ये जाऊन या संदर्भामध्ये कायदेशीर बाबी या हाय मान्य उच्च न्यायालयाच्या समोर आणून आम्ही जे काय असेल ते कायद्याने आणि संविधानाने याला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि महाराष्ट्र शासनाने आता सांगायचं की लव जिहाद, वोट जिहाद, रिलिजियस जिहादमध्ये तुम्ही संविधानाचा सन्मान ठेवणार का नाही? अजून किती सोमनाथ सूर्यवंशी तुम्हाला पाहिजेत? सोमनाथ सूर्यवंशी सारख्या उमद्या तरण्या बाण पस्तीस वर्षाच्या मुलाला तुम्ही भरत्या ताटावर न घेतला आणि त्याचा संसार वाऱ्यावर उडाला.
कोण जबाबदार आहे? कुठं नेऊन ठेवला देवेंद्र फडणवीस तुम्ही आमचा महाराष्ट्र? तुमच्या महाराष्ट्रामध्ये दलितांचं, भटक्या मुक्तांचं मुद्दे पाडण्याचं धोरण जर पोलीस करत असतील, पोलीस प्रशासन करत असतील, एका निरपराध माणसाला खोट्या गुन्ह्यामध्ये ठेवून त्याचा शारीरिक आणि मानसिक छळ करून त्याला मृत्यू सणावर जर तुम्ही पोचवत असाल तर मी विचारतो, कुठं नेऊन ठेवला हा महाराष्ट्र? हे मनुवादीचं सरकार नाही, हे मनुवादीचं राज्य नाही, हे फुले शाहू आंबेडकरांचं राज्य आहे की इथं कायद्याची भूस तुम्हाला राखावी लागेल, संविधानाचा सन्मान ठेवावा लागेल. आणि ज्या संविधानाने इथल्या नाकारलेल्या पीडित असलेल्या माणसाला माणूस म्हणून जगण्याचा या देशामध्ये अधिकार दिला, त्या संविधानाच्या सन्मानासाठी या ठिकाणचा दलित भटक्यामुक्त आंबेडकर समूहाचा, आंबेडकरी समाजाच्या कुटुंबाचा तरण्याबान पस्तीस वर्षाचा मुलगा तुम्ही बळी घेतला. परंतु आंबेडकरी समाज आणि आंबेडकरी कुटुंब, निळ्या झेंड्याचं कुटुंब सोमनाथ सूर्यवंशीला शहीद म्हणून आज जाहीर करतो. त्याच्या शहादतीला आम्ही सलाम करतो आणि संपूर्ण राज्यातील आंबेडकरी समाज सोमनाथ सूर्यवंशीला मानाचा जय भीम करतो.